लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा चौदावा हप्ता म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता, या हप्त्याचं वितरण अजूनही सुरू झालं नाही. बघा, महिना संपला तरीही वितरण सुरू झालं नाही. आणि विशेष म्हणजे या योजनेच्या निधी संदर्भात जो जी आर येतो तर तो जी आर पण आला नाही. मग तो जी आर कधी येणार, त्यानंतर वितरण कधी होणार आणि अशा एकंदरीत जे आहे या घटनाक्रमामध्ये या वितरणाला अजून किती दिवस वाट पाहावी लागणार या प्रकारचा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. याचे दोन कारण आहेत वितरण पुढे जाण्याचं. नंबर एक, जी आर वेळेवर हळूहळू जी आर हा पुढे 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 चालला आहे, हे एक कारण आहे. आणि दुसरं म्हणजे लाभार्थ्यांच्या याद्या जिल्हास्तरावर अपडेट करणं हे देखील एक काम आहे. आणि बघा, काही ठिकाणी जे आहे एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो तुम्हाला, काही ठिकाणी जे आहे चांगल्या पद्धतीने पडताळणी जे आहे मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. खास करून मागच्या एक दोन दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर कोल्हापूरमध्ये बघा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये काल जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे हे झालेलं आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणूया पडताळणी. त्याचप्रमाणे अमरावती आणि हे काल तुम्हाला सांगितले होते. अशाच प्रकारे इतर जिल्ह्यांच्या बाबतीत पण हळूहळू जशी जशी माहिती पुढे येईल तशी तशी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जाईल. पण एक गोष्ट तुम्हाला मी काल एक पोल घेतला होता आणि त्या पोलमध्ये विचारलं होतं की खालील जिल्ह्यामध्ये म्हणजे पडताळणी झाली आहे का, आणि त्याच्यामध्ये मी दोनच जिल्ह्याचा पोल घेतला होता, बाकी पण जिल्ह्याचा घेतो, काळजी करू नका. नागपूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी पडताळणी चालू झालेली आहे. मागच्या हप्त्याचा जर आपण विचार केला तर पडताळणी जवळपास थांबलेली होती. आता येतो मुख्य मुद्द्याकडे, तो म्हणजे यावेळेसचा जी आर का बरं येईना, तर मी तुम्हाला त्याचे दोन कारणं सांगितलेले आहे. आता विचार केला तर आज किती तारीख आहे, एकतीस तारीख आहे, आज काय रविवार आहे, त्यामुळे आजचा हा महिना आता पूर्णपणे संपला, कोणत्याही प्रकारचा जी आर न येता. आता याच्यामध्ये बघा, खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे सप्टेंबर महिन्याचे जर आपण एकंदरीत जर का संपूर्ण दिवसांचा विचार केला तर या महिन्याच्या तुम्हाला माहिती आहे की पाच तारखेपर्यंत पैसे येतात असं बऱ्याचशा लोकांना वाटतं आहे. पण माझ्या मते जर उद्या जी आर नाही आला तर या पाच तारखेपर्यंत पण पैसे येण्याची शक्यता कमी आहे. डायरेक्ट वितरण त्याच्यानंतर आठ तारखेच्या नंतर होऊ शकतं. मग त्याचं कारण सांगतो आहे, कारण एक तर सात तारखेला रविवार आहे, दुसरा मुद्दा जे आहे याच्यामध्ये पाच तारखेला जे आहे हॉलिडे गॅजेट हॉलिडे असतो, त्यामुळे इथे पण जे आहे मिळण्याची शक्यता फार कमी आहे पाच तारखेला. उरले फक्त तुमच्याकडे हे एक दोन तीन चार, म्हणजे उद्यापासून जर जी आर आले तर एक दोन आणि तीन लगातार जी आर आले तरच तुम्हाला वितरण होईल, अन्यथा वितरण जे आहे डायरेक्ट जे बघा लक्षात ठेवा आठ तारखेच्या नंतर इथे सुट्ट्या नाहीत, म्हणजे आठ नऊ दहा अकरा अशा पद्धतीने वितरण होण्याची शक्यता ही अधिक आता यामुळे वाढली आहे. त्यामुळे तुर्तास याच्यातनं एक गोष्ट क्लिअर करायला पाहिजे, हप्ता हा वेळेवर भेटायला पाहिजे. असं नाही की एखादी फिक्स्ड तारखेलाच हप्ता मिळत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणी असाही मनामध्ये नकारात्मक गोष्ट आणू नका की वितरण पुढे पुढे जात आहे म्हणजे हप्ता मिळणार की नाही. सर्वांना हप्ता मिळणार आहे आणि त्या संदर्भात आम्ही सर्व लाडक्या बहिणीच्या बाजूने खंबीरपणे आवाज उठवत आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण तुर्तास तरी वितरण पुढे जाण्याचे संकेत हे स्पष्ट दिसत आहेत. बघूयात उद्या एका काल उद्याची जी एक तारीख आहे म्हणजे सप्टेंबर महिन्याची एक तारीख जी आहे याला जर का पहिला जी आर पडला तर समजा वितरण हे पाच तारखेच्या आत होईल, अन्यथा पाच तारीखनं डायरेक्ट आठ तारखेच्या पुढेच जाऊ शकतं वितरण. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.